जय महाराष्ट्र मित्रांनो, माझं नाव आहे शहबाज, मी साहिल ऑटो डीलवरून बोलतो आहे. तुम्ही जे गाडी पाहताय याचं नाव आहे Intra V twenty V twenty Intra आहे.
Intra V
ही दोन हजार वीसचा मॉडेल आहे सर. चारी टायर बटन आहे. गाडीची गुड कंडिशनमध्ये अशी गाडी आहे. पण घेऊन आलेलो आहे फर्स्ट ओनरमध्ये गाडी. याचे ऑफर राहणार आहे पाच लाख रुपये.
पाच लाख.
हां, याच्यामध्ये कमी कमी जास्त करून टाकू आपण, निगोशिएबल आहे. दोन हजार वीसची गाडी आहे सर ही, फर्स्ट ओनरमध्ये. हो, लोन करून टाकू सर याच्यावर.
लोन वगैरे?
सा चार लाख रुपये, साडेचार लाख रुपये लोन होऊन जातो. पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट मिनिमम भरायची लागेल.
पन्नास हजार.
पन्नास हजार, चार लाख रुपये लोन करून टाकू सर याच्यावर.
हो. नेक्स्ट बुक
नेक्स्ट आहे व्ही टेन गाडी आहे दोन हजार एकोणावीसची.
काय सांगता?
याचे चार लाख वीस हजार रुपये ऑफर ठेवलेली सर. चारी टायर बटन आहे, गुड कंडिशन मशाची गाडी आणलेली आपण. लोन या ओनर फर्स्ट या सेकंड ओनर आहे सर. याच्यावरती आपण गाडी आणत नाही सर.
हो.
हो, ही मिनिमम चाललेली असेल सर, व एकोणावीसची गाडी आहे, त्यामुळे सत्तर ऐंशी हजार रुपये चा ऐंशी हजार चाललेली असेल किलोमीटर.
किती चालली मिनिमम? ओके, तर दोन इंट्रा आहे आपल्याकडे.
दोन इंट्रा आहे सर आपल्याकडे. एक ही व्ही टेन आहे आणि त्याच्या बाजूची व्ही ट्वेंटी आहे सर.
तर ही कोणती आहे? व्ही ट्वेंटी गाडी.
हो,
तर टोटल स्टॉकमध्ये दोन इंट्रा उपलब्ध आहे.
टोटल स्टॉकमध्ये दोन इंट्रा आहे आपल्याकडे. स्टॉकमध्ये जे सुप्रो आहे, कॅरी आहे, जीतो आहे, इंट्रा आहे, अशोक Leyland Dost आहे, अशोक Leyland Dost प्लस आहे, अशोक Leyland बडा दोस्त आहे. पिकअपमध्ये one point three, one point seven, maxi truck हे सगळ्या गाड्या आपल्याकडे अवेलेबल आहे सर.
ओके, तर आता सध्याला इंट्रा जर कोणाला खरेदी करायचे, दोन मॉडेल उपलब्ध आहे आपल्याला.
हो, दोन नाही, आपल्याकडे सगळे मॉडेल उपलब्ध करून देऊ आपण. सध्या तर दोन आहे, व्ही टेन आहे, व्ही थर्टी आहे, व्ही फिफ्टी आहे, व्ही सेवन्टी आहे.
काय ऑफर दिला हिचा?
याचा आपण ऑफर दिलेला आहे सर चार लाख वीस हजार रुपये.
चार लाख वीस हजार रुपये.
वीस हजार रुपये पार्टी जागी कमी जास्त करून टाकू.
बैठकीत कमी होईल. ओके, नेक्स्ट
पन्नास हजार रुपये मिनिमम डाऊन पेमेंट आणायची. ही दोन हजार चौदाची आणलेली आहे सर अशोक Leyland चार बोल्टी, दोन हजार चौदाची.
काय सांगता डिटेल?
याचे ऑफर दिलेला सर आपण तीन लाख साठ हजार रुपये ऑफर दिलेला आहे. कमी जास्त निगोशिएबल आहे, करून टाकू. पन्नास हजार रुपये मिनिमम डाऊन पेमेंट.
पन्नास हजार मिनिमम डाऊन पेमेंट. गाडीची कंडिशन
गाडीची गुड कंडिशनमध्ये गाडी सर, ही बघू शकता तुम्ही, गाडी दिसायला पण कशी आहे, एकदम दुल्हन बनवून आणलेली सर गाडी.
जबरदस्त. नेक्स्ट
ही दोन हजार सतरा अठराची गाडी आहे, अश अशोक Leyland Dost प्लस पाच बोल्टी.
काय सांगता?
याची आपण ऑफर ठेवलेली पाच लाख दहा हजार रुपये, मिनिमम डाऊन पेमेंट पन्नास हजार रुपये.
पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट.
हो, ऑफर याचा पाच लाख दहा हजार रुपये ऑफर ठेवलेला आहे.
ऑफर काय दिला? पाच लाख. बैठकीत कंडिशनबद्दल काय सांगता?
बैठकीत कमी जास्त करून टाकू. कंडिशन तर एकदम गुड कंडिशनमध्ये आहे सर गाडी. गाडी तुम्ही पाहू शकता. तुम्ही जे एकदा व्हिजिट देऊन टाका सर, हे जे आपले जे व्ह्युअर्स आहेत ते एकदा व्हिजिट द्या, गाडीची कंडिशन पहा. सगळ्या गाड्याचा अवेलेबल स्टॉक आहे आपल्याकडे. गाडीची कंडिशन पाहायची, गाडी फोटोमध्ये गाडी कळत नाही.
आता याच्यानंतर टायरची कंडिशन वगैरे बी सांगा. आता ह्या गाडीची काय कंडिशन?
गाडी याची गा गाडीची गुड कंडिशन आहे. टायर तर गुड कंडिशनमध्ये आपण एटी पर्सेंट टायर गुड कंडिशनमध्ये.
किती घेऊन यायचं मी?
हे पन्नास हजार रुपये मिनिमम डाऊन पेमेंट घेऊन यायची.
नेक्स्ट
लॅ दोन हजार वीसचा मॉडेल आहे सुप्रो, दोन हजार एकवीसचा.
दोन हजार
हां, साडेचार लाख रुपये ऑफर आहे, पन्नास हजार रुपये मिनिमम डाऊन पेमेंट.
किती चाललेली आहे, कशी कंडिशन आहे?
ही गाडी गुड कंडिशनमध्ये, चाय टायर एकदम गुड कंडिशनमध्ये याचे पाहू शकता तुम्ही. तसं व्हिडिओ जी गाडी आहे सुप्रो मॅक्सी ट्रक आहे, पाटेवाली.
मॅक्सी ट्रक पाठवली का?
हां, पाटेवाली चा सिंगल टॉप.
सिंगल.
हां,
तर हिला किती घेऊन यायचे?
मिनिमम डाऊन पेमेंट पन्नास हजार रुपये घेऊन यायचे सर. झिरो डाऊन पेमेंट म्हणून आपण काय कस्टमरला असं चॉकलेट देत नाही. झिरो डाऊन पेमेंट आणायचं भाऊ, झिरो डाऊन पेमेंटमध्ये गाडी उपलब्ध आहे, तसं काही नाही आपल्याकडं. पन्नास हजार रुपये मिनिमम डाऊन पेमेंट आणायचे.
ओके, नेक्स्ट.
नेक्स्ट ही गाडी दोन हजार अकराची आहे, टाटा एस. या गाडीचं आपण ऑफर ठेवलेली आहे एक लाख नव्वद हजार रुपये.
एक लाख नव्वद.
नव्वद हजार रुपये, एक लाख नव्वद हजार रुपयाची ऑफर आहे. तीस चाळीस हजार रुपये मिनिमम डाऊन पेमेंट लागेल याला,
किती किती? थांबा थांबा.
तीस चाळीस हजार रुपये.
तीस ते चाळीस हजार रुपये डाऊन पेमेंट.
पैसे.
दोन हजार.
दोन हजार अकराचा मॉडेल आहे सर.
Okay, next.
ही जी गाडी आहे the mega Excel दोन हजार एकोणावीसचा मॉडेल आहे. याचे जे आहे तो ऑफर आपण ठेवलेली आहे दोन लाख सत् सत्तर हजार रुपये, कमी जास्त करून टाकू.
दोन लाख सत्तर हजार.
हो
दोन लाख सत्तर हजार रुपये तुम्ही याचा ऑफर ठेवलेला आहे.
हो हो, लोन वगैरे करून टाकू सर.
बैठकीत कमी होऊन जाईल. भाऊ, लोन वगैरे होतं की याच्यावर? किती भरायचे?
याचे काय भरावं लागेल सर तीस चाळीस हजार रुपये
तीस चाळीस हजार रुपये मिनिमम. तीस चाळीस हजार रुपये कोणी घेऊन आलंय की तुम्ही त्याला गाडी लोनवरती उपलब्ध करून देणार.
करून देणार. टायरची कंडिशन गुड कंडिशन टायर आहे सर.
सोळा कुठली पासिंग आहे?
हे सोळा जे आहे तर हे अहमदनगर तिकडचीच गाडी आहे.
हो.
हो.
नेक्स्ट.
नेक्स्ट ही गाडी आपण आणलेली जितो सात सोळा.
सात सोळा.
हां, हे दोन हजार सतराची गाडी आहे.
काय सांगता?
याचा ला दोन लाख नव्वद हजार रुपये आपण ऑफर ठेवलेला आहे, पन्नास हजार रुपये मिनिमम डाऊन पेमेंट. गुड कंडिशनमध्ये अशी गाडी गाडी आणलेली सर.
दोन लाख
टायराची कंडिशन गुड आहे, सगळे गाडी अच्छी आहे.
दोन लाख नव्वद हजार ऑफर, बैठकीत कमी जास्त होईल.
दोन लाख नव्वद हजार रुपये ऑफर, बैठकीत कमी जास्त.
किती भरायचे?
पन्नास हजार रुपये मिनिमम डाऊन पेमेंट.
याच्यावर बंदूक कसं काय?
पन्नास हजार. ही बंदूक जी आहे ए के फोर्टी सेवन आहे सर, ए के फोर्टी, हां ए के फोर्टी सेवन.
ए के फोर्टी सेवन. ते कशासाठी आहे?
हे काही जे आहे तर झकमक गाडी दिसायला भारी.
नेक्स्ट.
ही जी गाडी आपण आणलेली दोन हजार वीसची पेट्रोल कॅरी, दोन हजार वीसची Carry petrol, super Carry petrol.
कोणती कोणती गाडी आहे? Super carry. अच्छा, काय सांगता?
याचे आपण ऑफर ठेवलेले सर तीन लाख सत्तर हजार रुपये, कमी जास्त करून टाकू, निगोशिएबल आहे.
तीन लाख सत्तर हजार.
पन्नास हजार रुपये minimum down payment.
ऑनर वगैरे? Owner फर्स्ट ऑनर.
Owner first owner गाडी आहे,
किती डाऊन पेमेंट?
मिनिमम पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट.
पन्नास हजार.
हो, गाडी बघू शकता तुम्ही, एकदम नवी शोरूम कंडिशनमध्ये गाडी आहे सर ती.
नेक्स्ट.
नेक्स्ट गाडी आणलेली आपण Tata Ace gold petrol.
Petrol.
हो, ही नवीन कंडिशन आहे सर, कंडिशन म्हणजे नवीन आहे पुरी ना गाडी नवीन आहे.
काय कंडिशन आहे? पुरी गाडी नवीनच वाटतं. बॉडी कशी आहे? ट्रे का?
बॉडी ट्रे ट्रे बॉडी, हा नवीन कंडिशनमध्ये गाडी दोन हजार तेवीसची.
ट्रे बॉडीमध्ये. दोन हजार तेवीस मॉडेलची गाडी, पेट्रोल.
हो, पेट्रोल.
भाऊ, काय डिटेल राहणार?
हां, बोला ना सर. डिटेल तर फर्स्ट ओनर गाडी आहे, पेपर नवीन आहे, गाडी नवीन आहे, दोन हजार तेवीसचं मॉडेल आहे, पेट्रोल. साडेतीन लाख रुपये पण आपण ठेवलेलं आहे सर ऑफर याचे, साडेतीन लाख रुपये.
साडेतीन लाख रुपये ऑफर. तर भाऊ, बैठकीत कमी होईल.
बैठकीत कमी जास्त करून टाकू. मिनिमम तीस चाळीस हजार रुपये प- त्याचा डाऊन पेमेंट राहील सर.
जर लोनवर घ्यायची तर तीस चाळीस हजार रुपये सोबत घेऊन यायचे.
मिनिमम डाऊन पेमेंट, हो, minimum down payment.
Next.
Next ही गाडी बा दोन हजार दहाची.
दोन हजार दहा.
हो, टाटा एस.
काय राहणार डिटेल?
गाडी तर गुड कंडिशनमध्ये आहे सर. थर्ड, सेकंड या थर्ड ओनर गाडी आहे. अं, गाडीची आपण आस्किंग प्राईस ठेवलेली आहे दीड लाख रुपये. कमी जास्त त्याची निगोशिएबल आहे, कमी जास्त करून टाकू.
दीड लाख रुपये.
दीड लाख रुपये.
तर दोन हजार
दोन हजार दहाचा मॉडेल आहे सर.
तर तिच्यामध्ये सुद्धा कमी होणार.
हो, त्याच्या सुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा कमी करून टाकू.
ऑनर वगैरे काय असेल भाऊ?
ऑनर याचं सेकंड या थर्ड ओनर रहेंगे सर.
सेकंड किंवा थर्ड ऑनर मध्ये गाडी आहे.
हो,
लोन होऊन जात.
लोन होऊन जातो सर.
किती भरायचे?
बारा तीस वीस तीस हजार रुपये डाऊन पेमेंट लागेल याला. जास्त डाऊन वीस तीस हजार रुपये.
किती? वीस ते तीस हजार रुपये.
हो,
भाऊ, कंडिशन वगैरे गुड आहे.
गुड कंडिशनमध्ये.
नेक्स्ट.
डॉ ही दोन हजार वीसची गाडी आणलेली सर लोकांच्या अं, याच्यामुळे.
कोणती गाडी?
अं, टाटा एस गोल्ड, दोन हजार वीसचा मॉडेल, डिझेल.
अच्छा,
याच्या पण ऑफर ठेवलेले चार लाख चाळीस हजार रुपये ऑफर. चारही टायर बटन आहे याचे सर. गुड कंडिशनमध्ये याची गाडी सर.
ऑनर वगैरे?
ऑनर याचा फर्स्ट ओनर गाडी सर ही.
फर्स्ट ऑनर मध्ये गाडी.
हो, लोन होऊन जाईन सर.
भाऊ, लोन होतं का?
दोन हजार अकराच्या वरती जे पण गाडी आहे त्याच्यावर आपण लोन करून देऊ.
किती भरायची हिला?
याच्या तीस ते चाळीस हजार रुपये याला डाऊन पेमेंट भरावी लागेल सर.
तीस चाळीस हजार.
हो, बाकी बाकी लोन करून टाकू.
बाकी तुम्ही सगळं काही पाहून घेता. तर भाऊ, मला एक विचारायचं आहे, आता जर सपोज आपले व्ह्युअर्स तुमच्याकडे गाडी खरेदी करण्यासाठी आले, आता त्यांना गाडी वगैरे पसंत पडली, त्यांच्याकडे डाऊन पेमेंट वगैरे सुद्धा आहे, डाऊन पेमेंट भरलं आहे, तर त्यांना काय डॉक्युमेंट लागेल लोनसाठी?
बोला ना सर. हो सर. हां, लोनसाठी ते आपण काय करतो, पहिले आपण त्यांच्या आधार कार्ड, पॅन कार्ड आणि जे आधार कार्डवर लिंक आहे नंबर, तो नंबर आपल्याकडून त्यांच्याकडून घेतो आपण.
अच्छा
ते काय आपण बँकमध्ये देतो, त्यांचा सिव्हिल चेक होतो, त्या त्याच्यानंतर आपण लोनची प्रक्रिया पुढ प हा पुढे घेतो.
अच्छा तर सिबिल जर चांगला असेल तर लोन हंड्रेड पर्सेंट होणार, आणि जर सिबिल खराब असलं तर काही ॲडजस्ट करू शकता का?
होणारच आहे. लिव्ह इन सिव्हिल सिव्हिल जर तुम्हाला थोडा जास्त नाही, थोडं उन्नीस वीस असेल तर करून टाकू त्याच्यामध्ये पण. हो.
ओके ओके. तर भाऊ, एक वेळेस ॲड्रेस शेअर करा.
ॲड्रेस आपला आहे साहिल ऑटो डील, पंढरपूर, अ, प- वाळूज पंढरपूर रोड, औरंगाबाद, संभाजीनगर, औरंगाबाद.
छत्रपती संभाजी. ओके, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.